हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून स्वागत आहे. तर चला आता मी व्हिडिओची सुरुवात करत आहे आणि सुरुवात करण्याच्या पहिले तुमचे स्वप्न पूर्ण, आजचा दिवस तुम्हाला चांगला जावो आणि स्वप्न साकार हो तुमचे आणि तुम्हाला आजचा दिवस सुख समृद्धीचा लाभो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर आता एवढे बोलून मी माझी करत आहे व्हिडिओची सुरुवात. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर चला आता पहिले चहा वगैरे पित आहे. सकाळचीच वेळ आहे, सकाळी सकाळीच मी माझा व्हिडिओ चालू केलेला होता आणि पसारा बघू शकता पडूनच आहे आणि सगळे झोपूनच आहे. मी उठली आणि चहा मांडला पहिले आता. तर म्हटलं चला, आणि माझा चेहरा माहीत नाही कशामुळे होय की काय, तर सुजनच आली आहे माझ्या चेहऱ्यावर. बघू शकता तुम्ही, डोळा वगैरे माझा एक सुजूनच आहे, चष्म्याने होय की काय होय माहीत नाही. आणि आता करत आहे मी पूर्ण सोफ्याची क्लिनिंग. तर आता माझ्याकडे ब्रश आहे आणि मी तुम्हाला सांगतच असते, मी माझ्याकडे ब्रश आहे आणि तो ब्रश इतका कामाचा आहे की काय सांगावं तुम्हाला. आणि पूर्ण क्लिनिंग करते ना तर तेव्हा आपल्याला वरून धूळ दिसत नाही. आपण रोज तर सोफा साफ करतच असतो, पण खूप काही म्हणजे त्याच्यामध्ये असं डीपमध्ये क्लिनिंग केली ना खूप धूळ निघते त्याची. आणि दिवाळीपासून मी केलेलाच नव्हता, तर चला म्हटलं आज करूनच घ्यावं म्हटलं. आणि तो ब्रश जो आहे तो ऑल इन वन आहे, पूर्ण याच्यासाठीच कामाचा आहे. तो मी मागे दिवाळीच्या वेळेस व्हिडिओ टाकलेलाच होता, तुम्हाला सांगितलंच होतं. आणि झटकत आहे ना तर एवढे बारीक बारीक कण असे धूळ सोफ्यातून निघतात ना, असे दिसत नाही आपल्याला, पण खूप धूळ निघतात. आणि आपण कापड तर रोजच झटकत असतो, कवर जे आहे सोफ्याचे झटकतच असतो, तरी पण त्याच्यामध्ये खूप धूळ साचूनच असतात. तर बघू शकता मी पूर्ण क्लीन डीपमध्ये क्लीन करून घेतला पूर्ण सोफा, म्हणजे झटकून घेतला ब्रशनी. आणि त्याच्यावर आता टाकत आहे कवर. तर बघू शकता असं झालं आहे त्याचं लुक. आणि साफसूफ केलं म्हणजे ना खूप मनाला म्हणजे असं प्रसन्न वाटते आणि चांगलं वाटते. घरामध्ये आपलं मन पण लागते आणि आपलं मन पण शांत होते की नाही आपण आज काही ना काही क्लिनिंग वगैरे केलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला मनाला तरी शांती मिळते. आणि मग काढायचं होतं मला दळण, गहू दळून आणायचे होते, कणिक संपलेली होती त्याच्यामुळे. तर चला म्हटलं आता सकाळी सकाळी मग मी दळण पण काढून घेतलं. आणि हे जे काम आहे हे झाडू वगैरे मारायच्या आधी आणि आंघोळ वगैरे करायच्या आधी झाले तर बरं होते. आणि नंतर मग दळण आणायचंच आहे म्हटलं तर मग कोटीवर जे असते ना सामान ठेवलेलं असते माझं पूर्ण शृंगाराचं वगैरे सामान, जागा नसल्यामुळे मी त्याच्यावरच ठेवते. तर गहू वगैरे मला निवडावं लागतच नाही, कारण जेव्हा आपण एक वर्षाचे गहू घेतो ना आम्ही, तर तेव्हाच मी पूर्ण गहू साफ करून ठेवते. आणि बघू शकता त्या कोटीला मी असं कापड वगैरे छान गुंडाळून ठेवते, त्याच्यामुळे कसं कोटीमध्ये हवा जात नाही आणि गहू खराब व्हायची भीती राहत नाही. सोंडे वगैरे त्याच्यामध्ये कधी होत नाही, वर्षभर माझ्याकडे गहू चांगलेच राहतात. आणि तसं तर म्हणजे साफ केल्यानंतर मी चेक करतच राहते की धूळ वगैरे झाला का त्याच्यामध्ये, पण त्याच्यामध्ये होतच नाही, कारण कवर झाकल्यामुळे त्याच्यात एकही सोंडा 12 महिने म्हणजे वर्षभर चांगलेच गहू राहते माझ्याकडे. कधी अजून झाले तर नाही, पण कधी कधी कोणाकडे होते म्हणते, पण आता त्याची कशी केअर करावं लागते, केअर केली ना तर वस्तू चांगली असते. तर मी उन्हाळ्यात 2 उन्हा वगैरे देते, 2 ऊन म्हणजे 2 दिवस उन्हात ठेवते, त्याच्यानंतर कोटीत भरून ठेवते आणि कोटीमध्ये हवा बिलकुल जाऊ देत नाही. आणि झालं माझं ते कोटी वगैरे साफ झाली, त्याच्यावर तो पूर्ण सामान ठेवलं. मग बेसन दळून आणलेलं होतं मी डब्यात, छान डब्बा घासून बेसन भरून ठेवलं. आणि त्याच्यानंतर बघू शकता दिवाळीपासून माझ्याकडे ते तोरण जे आहे ना ते पडलेले होते, ते धुवायचेच होते, तसेच पडून होते. कारण माझं दिवाळीमध्ये गावाला जाणं, इकडे तिकडे जाणं, लग्नाला जाणं हेच खूप होतं. तर आता ते म्हणजे पॉलिथिनमध्ये होतं पिशवीत, तर त्याच्यामुळे मला ते दिसलं नाही. तर म्हणून मग त्या दिवशी मी पूर्ण सिलेंडर वगैरे जिथे ठेवते ना तिथेच पडून होतं ते, तर दिसलं त्या दिवशी. तर मग चला म्हटलं आता हात लागले आपण धुवूनच घ्यावं, कारण अजून जर ठेवलं तर हे वर्षभर तसंच राहते. आणि जेव्हा दिवाळीला वगैरे लावते ना तर तेव्हा तर धुतेच, कारण पण पण म्हटलं आताच धुवून ठेवलं आणि पॉलिथिनमध्ये ठेवलं आपण पॅक करून, तर दिवाळीला वगैरे धुण्याची काही गरजच नाही आहे. त्याच्यामुळे तर मग मी आता चला ते तिकडलं झालं माझं पुन्हा काम. तर भांडे वगैरे घासून घेतले, झाडू वगैरे मारून झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी म्हटलं कांदे, आलू, लसण ह्या टोपलीमध्ये ठेवते मी, तर ते टोपली पण घासून घ्यावं म्हटलं. आणि कसं आहे, एक वेळा जर आपण साफसफाई करायला लागलो ना तर असं वाटते की आणखी आणखी करावं, आणखी आणखी. आणि आपलं पूर्ण घरामध्ये आता म्हणजे हाऊसवाईफ म्हटल्यानंतर <laughs> तिचं लक्ष म्हणजे कसं राहते, घरामध्येच राहते की ह्या आपण हे साफ केलं नाही, ते खराब झालेलं आहे, असं दिवसभर तिचं म्हणजे चालूच असते. आणि एकदा साफसफाईला सुरुवात जर लागली ना तर म्हणजे आणखी मन होते आपलं का आणखी साफसफाई करावं. त्याच्यामुळे मग मी भाजीपाल्याची टोपली वगैरे होती, सॉरी भाजीपाला नाही, कांदे आणि आलू आणि लसण ठेवतो त्याच्यामध्ये, तर ते होते. तर चला म्हटलं आता ते पण घासून घ्या. आणि मग ते वगैरे घासून झाले नंतर मला कपडे मशीनमध्ये टाकायचे होते, तर खूप सारे कपडे होते. आणि शर्ट पॅन्ट म्हटल्यानंतर ब्रशने घासल्याशिवाय मी मशीनमध्ये कधी टाकतच नाही, कारण कॉलर बाहेच्या हाताच्या बाह्या ज्या राहते त्या वगैरे अशा निघत नाही. त्याच्यामुळे मी डिटर्जंटमध्ये भिजू टाकून मशीनमध्येच टाकते. तर मी ते कपडे पूर्ण ब्रशने घासून घेतले आणि मला जुते वगैरे पण घासायचे होते, साफ करायचे होते. आणि मला अशी सवय आहे ना, मी जुते जरी घातले ना तर म्हणजे पूर्ण साफसूफ करून पॅक करून वाळवून बॉक्समध्ये ठेवते मी व्यवस्थित. मला हे खूप आदत बेकार आहे, माझे मिस्टर खूप रागवतात तरी पण माझी हे सवय काही जात नाही. पूर्ण मी जुते वगैरे 3 जोडं होते ते, तर 3 जोडं पण मी जुते साफ केले. आणि साफ केल्यानंतर उन्हामध्ये ठेवते ते, मग वाळले की पॅक करून ठेवून देते व्यवस्थित. आणि आता माझे कामं वगैरे आवरून गेले, पूजा वगैरे झाली, आंघोळ झाली, पूजा झाली आणि मग मी फराळ केला, साबुदाणा बनवलेला होता. रेसिपी काही टाकली नाही कारण मी हर वेळेस टाकत असते रेसिपीचं, मग त्याचं म्हणून म्हटलं आता काही टाकावं नाही. थोडी घाई पण झाली होती कारण जास्तीचे कामं निघाल्यानंतर थोडी म्हणजे कसं वेळच होते. आता चतुर्थी होती त्याच्यामुळे मग मी चतुर्थीला साबुदाणा खाते कारण माझी महिन्याची चतुर्थी असते, 3 ज्या येते वर्षभराच्या, तर त्याला नाही खात मी. तर चला आता मग आंघोळ वगैरे झालेली आहे, मग आता संध्याकाळचं दाखवते तुम्हाला. नंतर मधला वेळ माझा असा खालीच गेला आणि त्याच्यानंतर संध्याकाळपासून सुरुवात केली. तर मी केले छान मोदक, पोळी लाटते आणि गोल गोल ग्लासाने वगैरे काही असं भांडं असलं तर एकसारखे मोदक होतात म्हणून मी तसे केले, छोटे छोटेच केले. महिन्याची चतुर्थी होती त्याच्यामुळे छोटे छोटेच मोदक केले आणि झाले माझे मोदक वगैरे करून. नंतर दाखवते तुम्हाला डाळ पालक करते ना मी भाजी डाळ पालकची, तर अशी करते. <clears throat> कांदा, लसण, टमाटर वगैरे जे तिखट मीठ वगैरे टाकलं, मसाला काही टाकायचा आहे तुम्हाला ते टाकून घेतलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये जास्तीचे टमाटर आणि पालक शिजवून घेते आणि थोडीशी कशी डाळ भाजीमध्ये पालक दिसली ना तर छान वाटते. तर बघू शकता मोदक वगैरे झालेले आहे माझे आणि पालक थोडीशी मऊ मऊ झालेली आहे आणि अशी शिजली की त्याच्यामध्ये मग मी डाळ वगैरे नंतर डाळ तर मी कुकरमध्येच लावलेली होती, कुकरमध्ये फक्त डाळ शिजवून घेतलेली होती आणि पालक अशी जर टाकली ना पालक खूप छान होतात, खूप छान लागते अशी. आणि असं वाटते की लग्नातली वगैरे भाजी आहे का अशासारखी त्याला स्वाद येते छान मस्त. आणि आमच्याकडे अशी आवडते, पण मी कधी कधीच करते अशी, कुकरमध्येच लावते कारण यांना कशी जास्त नाही आवडत. मी म्हटलं चला तर माझा उपवास आहे तर माझ्याच मतानं भाजी करावं जशी आपल्याला आवडते तशी. तर नेहमी त्यांच्याच मतानं केले, पण त्यांना पण आवडली होती ते भाजी. जेव्हा जेवण केलं त्यांनी तर त्यांना पण छान आवडली होती ते भाजी. अशी पालक दिसते ना वर तर खूप सुंदर लागते खायला. तर झाली डाळ भाजी वगैरे तयार. तर आता करत आहे नैवेद्य वगैरे होऊन गेलेला आहे माझा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आता व्हिडिओ इथेच थांबवते मी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय सर्वांना.